ढोलीडा ढोल रे वगाड मारे हीच लेवी से.
ढोलीडा ढोल रे वगाड मारे हीच लेवी से.
ए हीच लेवी से ने मारे गरबे घुमू से. ए हीच लेवी से ने मारे गरबे घुमू से. ढोलीडा
ढोलीडा ढोल रे वगाड मारे हीच लेवी से. ढोलीडा ढोल रे वगाड मारे.
रमतो रमतो जाय आज मानो गरबो घुमतो जाय पवन जपाता થાય पवन.
हॅलो फ्रेंड्स, आज तुम्हाला मी घेऊन आली आहे विलेपार्ले पूर्व येथील नवसाला पावणारे नीना देवीच्या मंदिरात. मंदिराचे संस्थापक श्री प्रकाश सपकाळजी तुम्हाला माहिती सांगतील.
नमस्कार. प्रथमतः तुमचे स्वागत करतो मी माझ्या देवळामध्ये. आणि याची माहिती अशी आहे की गेल्या 31 वर्षापूर्वी ही देवी सातारा येथील ओंड गावामधली आहे. आमचं कुलदेवता आहे. आमचे मित्र खबाले आणि थोरात यांनी इकडे ही देवी बसवली आणि देवीची आम्ही गेल्या 31 वर्षापासून सेवा करतो आहे, सेवाभावी. आणि आमचं विशेष असं महत्त्व आहे मंडळाचं की आम्ही कोणत्याही प्रकारची वर्गणी रहिवाशांकडनं घेत नाही. जी पण उत्सव असतो तो खर्च असतो तो आमच्या मंडळाची मुलं करतात आणि जे आमचे हितचिंतक आहेत त्यांच्याकडनं आम्ही देणगी घेऊन हे करत असतो. कोणत्याही प्रकारचं आम्ही रहिवाशांकडनं याची वर्गणी गोळा करत नाही. आणि उत्तरोत्तर जेव्हा मी नवरात्री चालू केली, म्हणजे मी तेव्हा 18 वर्षाचा होतो, 16 ते 18 वर्षाचा. 1995 साली मी नवरात्री चालू केली, तेव्हापासूनचा हा प्रवास आहे. आता ही जी सगळी युवा पिढी आहे ही खूप लहान होती तेव्हा, आणि आज ही नवरात्री पुढं घेऊन जाता जाता फक्त मी 2 हॅलोजनवर ही नवरात्री चालू केली होती. वाढता वाढता एवढा वाढले आहे नवरात्र की आज तुम्ही बघा याचा सजावट ही शहाजीराजे मार्ग हा जो रोड आहे इथपर्यंत आमची सजावट गेलेली आहे. देवळाची सजावट केली आहे. सगळी तरुण मंडळी माझी दिवसरात्र काम करत असतात, सेवा करत असतात. आणि या देवीचं महत्त्व असं आहे, जो इथे येऊन नवस करतो त्याचा हा नवस पूर्ण होतो, म्हणून या देवीचं नाव पडलं आहे नवसाला पावणारी निनाई देवी. आणि नक्कीच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सगळ्या नागरिकांनी या देवळाला भेट द्यावी आणि ज्या ज्या तुमच्या इच्छा आहे त्या आईच्या चरणी तुम्ही बोलून दाखवा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. आणि ही आज ही माझ्यातर्फे, माझ्या मंडळातर्फे, रंगीला मित्र मंडळातर्फे मी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, तू ग.